नव्वदीचं दशक संपता संपता marathi सॅटेलाइट चॅनल्सनी टीव्ही विश्वात एंट्री घ्यायला सुरुवात केली. अल्फा marathi, प्रभात, तारा, ई टी व्ही marathi यासारखे नवनवीन चॅनल मालिकांचा खजाना घेऊन प्रेक्षकांसमोर आले. लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, प्रशांत दामले, सुधीर जोशी यांच्यापासून ते भरत जाधव, अंकुश चौधरी, पॅडी कांबळे, केदार शिंदे यांसारखे दिग्गज अगदी रिमोट कंट्रोलच्या बटणावर उपलब्ध झाले आणि marathi प्रेक्षकांना जणू पंचपक्वानांनी भरलेली थाळी मिळाली. विशेष म्हणजे कथा, अभिनय आणि मनोरंजन इतकंच नव्हे तर मालिकांच्या शीर्षक गीतांचा दर्जा इतका उत्तम होता की आजही marathi प्रेक्षक या मालिकांची आठवण काढून भावूक होतात. आज आपण अशाच काही गाजलेल्या marathi मालिकांच्या आठवणी जाग्या करणार आहोत.
जडतो तो जीव लागते ती आस, बुडतो तो सूर्य पुरे तो आभास.
Aabhalmaya marathi मालिका विश्वाच्या इतिहासातील ही पहिली मेगा सिरियल ठरली. कौटुंबिक विषय, एकापेक्षा एक दिग्गज कलाकार आणि उत्तम कथानकाच्या जोरावर Aabhalmayaने अल्पावधीतच लोकप्रियतेची सर्व शिखरं पार केली. सुकन्या कुलकर्णी, संजय मोने, मनोज जोशी, हर्षदा खानविलकर, मुक्ता बर्वे, श्रेयस तळपदे, अंकुश चौधरी यांसारख्या कलाकारांना एकत्र अभिनय करताना पाहणं म्हणजे पर्वणीच होती. आपल्या तीन मुलींचा सांभाळ करत परिस्थितीशी दोन हात करणाऱ्या एका खंबीर स्त्रीची गोष्ट या मालिकेतून दाखवण्यात आली होती. केवळ मालिकाच नव्हे तर या मालिकेचं शीर्षक गीतही तितकंच लोकप्रिय ठरलं. आजही हे शीर्षक गीत अनेक कार्यक्रमात सादर केलं जातं.
आलास का बाबा आलास? ते काय मेल्या काय बंगलो बांधलं हो. स्टेशन पासून किती लांब असा माका सांग तू. अरे राजापूर पासून दादरला येऊक जेवढा वेळ लागलो ना त्या दादर पासून वर्सोवाक येऊक वेळ लागलो माहिती आहे.
Prapanch. Aabhalmayaनंतर अल्फा चॅनलवरची जी दुसरी सुपरहिट मालिका ठरली ती म्हणजे Prapanch. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरील छान टुमदार घर, या घरात नांदणारं एकत्र कुटुंब, या कुटुंबातील विविध पात्रांच्या नात्यामधली गुंफलेली कथा या मालि या मालिकेच्या माध्यमातून लोकांना पाहायला मिळाली. सुधीर जोशी, भरत जाधव, बाळ कर्वे, संजय मोने, सुहास जोशी, सुनील बर्वे अशा दिग्गज अभिनेत्यांचा भरणा या मालिकेत होता. ही मालिकाही खूप लोकप्रिय ठरली होती.
सोयम तोयम तदनुं तुम तादानी सोयम तोयम तदनुं तुम तादानी.
Shriyut Gangadhar Tipre. Family drama असलेल्या मालिकांच्या भाऊगर्दीत Shriyut Gangadhar Tipre ही मालिका आपलं वेगळेपण सिद्ध करण्यात यशस्वी ठरली. दिलीप प्रभावळकरांच्या एका वृत्तपत्रातील अनुदिनी या सदरावर आधारित ही मालिका होती.
केदार शिंदेने दिग्दर्शित केलेल्या या मालिकेतील दिलीप प्रभावळकर यांच्या आबा या पात्रामुळे ही मालिका भलतीच गाजली. आबा, शिर्या, श्यामल, शेखर आणि शलाका असं पाच जणांचं कुटुंब. प्रत्येकाचे वेगवेगळे स्वभाव, आवडीनिवडी आणि त्यांच्या रोजच्या जगण्यातले प्रश्न हलक्या फुलक्या आणि विनोदाच्या चष्म्याने पाहण्याचा दृष्टिकोन प्रेक्षकांच्या पसंतीस उतरला होता.
कशी म्हणावी जीवन गाणी, डोळ्यामधले खारट पाणी गालांवरती.
Char Divas Sasuche. marathi मालिका विश्वाच्या इतिहासात सर्वाधिक काळासाठी म्हणजेच अकरा वर्ष चालणारी मालिका म्हणजे Char Divas Sasuche. कविता लाड आणि रोहिणी हट्टंगडी यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या या मालिकेनं लोकप्रियता गाठली होती आणि टी आर पीचे सर्व रेकॉर्ड ब्रेक केले. एकत्र कुटुंब पद्धती आणि सासू आणि सुनेच्या नात्यातला संघर्ष या मालिकेत दाखवण्यात आला होता.
नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावका न चैनं क्लेहयन्त्यापो न शोषयति मारुतः।
Asambhav. कौटुंबिक कथांच्या पलीकडे जाऊन गूढ कथेच्या माध्यमातून प्रेक्षकांना खिळवून Asambhav ही मालिका यशस्वी ठरली. कलाकारांचा उत्तम अभिनय, त्या जोडीला तितकंच उत्कृष्ट दिग्दर्शन या गोष्टींमुळे लोक या सिरियलशी चांगलेच बांधले गेले होते. झी मराठीच्या गाजलेल्या मालिकांमध्ये असंभवचं नाव नक्कीच घ्यावं लागेल. असंभवच्या कथेत पुनर्जन्माचा आणि तंत्रमंत्राचा आधार होता. कौटुंबिक मालिकांच्या ट्रेंडमध्ये हीच गोष्ट प्रेक्षकांना प्रचंड भावली होती.
थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले,
Vadalvaat. मंदार देवस्थळी दिग्दर्शित Vadalvaat ही मालिका देखील चांगलीच गाजली. एकत्र कुटुंब पद्धती, संस्कार, नाती, कोर्ट कचेरी, कायदा, राजकारण, पोलिसी कामकाज, पत्रकारिता, सूड असा सर्व मसाला या मालिकेच्या कथानकात होता. अविनाश नारकर, आदिती सारंगधर, सुबोध भावे, प्रसाद ओक, उमेश कामत, नीलम शिर्के, चिन्मय मांडलेकर, क्षिती जोग, पुष्कर श्रोत्री, शरद पोंक्षे यांसारख्या कसलेल्या कलाकारांचा भरणा या मालिकेत होता. या मालिकेनं तब्बल नऊशे भागांचा टप्पा ओलांडला होता.
कुठे तुझा जन्म झाला, कुठे तुझे मूळ?
Agnihotra. स्त्रीप्रधान आणि कौटुंबिक मालिकांच्या भाऊगर्दीत Agnihotra मालिकेनं स्वतःचं वेगळेपण सिद्ध केलं. अग्निहोत्रींचा वाडा, या वाड्यातील देवघरात दडलेलं रहस्य, कुटुंबियांचे एकमेकांमधील गुंतागुंतीचे संबंध, नीलसईची प्रेम कहाणी, कौटुंबिक रहस्यमय कथेला प्रेमकथेचा किनार असल्यामुळे कथानक अजूनच आकर्षक झालं होतं. मालिकेमध्ये मोहन जोशी, विक्रम गोखले, मोहन आगाशे, शुभांगी गोखले, सुहास जोशी, उदय टिकेकर, सतीश राजवाडे, मुक्ता बर्वे, शरद पोंक्षे अशा मराठीमधील नामवंत कलाकारांसह सिद्धार्थ चांदेकर, मृण्मयी देशपांडे, स्पृहा जोशी, आस्ताद काळे, मृण्मयी गोडबोले, चिन्मय मांडलेकर असे त्या काळातले नवोदित कलाकारही महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसले होते.
मन होई फुलांचे थवे गंध हे नवे.
Kalat Nakalat दोन हजार सात साली zee marathi वाहिनीवर रहस्याची छोटीशी किनार असलेली आणि लव्ह ट्रायंगल नाही तर लव्ह स्क्वेअर दाखवणारी प्रेमकथा प्रेक्षकांसमोर आली. रुजुता देशमुखने साकारलेली मधुरा पाठक या सुंदर, तरुण आणि सुशिक्षित मुलीची ही कथा आहे, जी एक प्रसिद्ध अभिनेत्री होण्याचं स्वप्न पाहत असते, पण नियतीने तिच्या नशिबात काहीतरी वेगळंच मांडून ठेवलेलं असतं. रुजुतासोबत सुनील बर्वे आणि सुबोध भावे यांनी त्यांच्या अभिनयाने सर्वांची मनं जिंकली होती.
मन माझे
Avghachi Ha Sansar दोन हजार सहा मध्ये आलेली Avghachi Ha Sansar ही मालिका प्रेक्षकांमध्ये चांगलीच लोकप्रिय ठरली होती. अभिनेत्री अमृता सुभाष आणि अभिनेता प्रसाद ओक यांच्या या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका होत्या. या मालिकेत आसावरी नावाच्या गावातल्या एका साध्या सरळ मुलीची भूमिका मांडण्यात आली होती. आपल्या तत्वांशी प्रामाणिक असलेल्या कर्तव्यनिष्ठ आसावरीचं प्रेक्षकांनी त्यावेळी भरभरून कौतुक केलं होतं.
मीच नवा घेतला आकार, उजळून जाई पुन्हा Avghachi Ha Sansar, ओ Avghachi Ha Sansar.